एड्सग्रस्त मुलामुलींसोबत विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी होळीचा सण साजरा केलाय. संभाजीनगर शहरातील बाबासाहेब एड्सग्रस्त मुलामुलींच्या बालगृहामध्ये जाऊन अंबादास दानवे यांनी होळीचा सण साजरा केलाय. गेल्या बारा वर्षांपासून मुलामुलींसोबत दानवे होळीचा सण साजरा करतायत. सर्व एड्सग्रस्त मुलामुलींना रंग लावून रंगोत्सवाच्या सणामध्ये दानवे सहभागी झाले. समाजातले भ्रष्टाचार, जातीयता, बालविवाह अशा अपवृत्ती दहन कराव्यात, तसेच राज्यामध्ये प्रसन्नतेचं, आनंदाचं आणि भरभराटीचं विविध रंग भरू देत अशी भावना व्यक्त करत दानवे यांनी होळीच्या शुभेच्छा दिल्या.
हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा उद्धव साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ.